नमो नमहा. माझे नाव पौरस संकेत जगदाळे. मी सहावीत शिकत आहे. माझा गट क्रमांक तृतीय आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये मी भाग घेत आहे. माझ्या श्लोकांचा विषय आहे सुभाषित. माझ्या पहिल्या सुभाषिताचं नाव आहे द्राक्षाम्लान मुखी जाता आणि दुसऱ्या सुभाषिताचं नाव आहे पृथिव्यां त्रीणि रत्नानि. पहिलं सुभाषित: द्राक्षाम्लान मुखी जाता शर्करा चाश्मतांगता सुभाषितरसस्याग्रे सुधाभिता दिवंगता. याचा अर्थ म्हणजेच सुभाषित जन्माला आले व त्याचा अप्रतिम मधुर रस पाहून द्राक्षाच्या तोंडाला सुरकुत्या पडल्या. आणि हो, एवढेच नाही, ऊस ऊस सुकला व त्याचा साखरेचे खडे झाले आणि अमृत भ्याले व ते स्वर्गात पळून गेले. दुसरं सुभाषित: पृथिव्यां त्रीणि रत्नानि जलमन्नं सुभाषितं मूढैः पाषाणखण्डेषु रत्नसंज्ञा विधीयते. याचा अर्थ म्हणजेच पृथ्वीचे तीन रत्न आहेत, जल, अन्न आणि सुभाषित. पण काही मूर्ख माणसं रत्न आणि मोत्याला महत्त्व देतात, जे दगडाने बनलेले असतात. पण खरे महत्त्व ज्या रत्नाला आपण दिले पाहिजे म्हणजेच ते तीन रत्न, जल, अन्न आणि सुभाषित. धन्यवाद.